नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण जे काही यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ बनवत आहोत त्या व्हिडिओवरती मित्रांनो काही कमेंट येत आहेत की सर फेसबुक रिलेटेडसुद्धा व्हिडिओ तुम्ही अपलोड करा. कारण नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फेसबुक जे अकाउंट असतं मित्रांनो आपलं, त्या फेसबुक अकाउंटचं प्रोफाईल नेम कसं चेंज करायचं, म्हणजेच आपला जो फेसबुक असतो मित्रांनो, आपण घाई गडबडीमध्ये मित्रांनो आपण जर फेसबुक अकाउंट क्रिएट केल्याच्या नंतर नावामध्ये काहीतरी बदल असतो मित्रांनो, अशा केसमध्ये तुम्हाला तुमचं फेसबुक प्रोफाईल नेम कसं चेंज करायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपलं जे फेसबुक अकाउंट असतं त्याचं नाव जे असतं मित्रांनो, फेसबुक नेम जे असतं ते नाव काही चुकलं असेल, त्या नावामध्ये काही जर चूक झाली असेल तर ते नाव कसं चेंज करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मला आपल्या प्रोफाईलचं नाव चेंज करण्यासाठी आपल्याला फेसबुक ॲपमध्ये यायचं आहे. ॲपमध्ये आल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. सिम्पली आपल्याला प्रोफाईल नेम चेंज करण्यासाठी इथे तीन रेषा ज्या दिलेल्या आहेत मित्रांनो, या रेषांवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर अशा प्रकारे खाली यायचं मित्रांनो. खाली आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपल्यासमोर सेटिंगचा ऑप्शन दिसणार आहे. या सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. या सेटिंगवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर भरपूर ऑप्शन अवेलेबल होतील. यापैकी मित्रांनो आपल्याला सिम्पली आपलं प्रोफाईल नेम चेंज करण्यासाठी अकाउंट सेंटरमध्ये मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय सी मोर इन अकाउंट सेंटरचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर परत तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे सिम्पली आपल्याला आपलं जे प्रोफाईल दिलेलं आहे मित्रांनो इथे दाखवलं जाईल. तर इथे काय दाखवतं मित्रांनो, इन्स्टाचं अकाउंट आणि फेसबुक अकाउंट हे दोन्ही दाखवत आहेत मित्रांनो. तुम्हाला जर इंस्टाग्रामचं अकाउंट तुमचं असेल तर तुम्हाला पण अशा प्रकारे दाखवेल. तर सिम्पली इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर सिम्पली मी या ऑप्शनवरती क्लिक करतोय, तुम्ही पाहू शकताय. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर परत अशा प्रकारचे तुम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंट दाखवले जातील. तुम्हाला इंस्टाग्रामचं अकाउंट नेम चेंज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर फेसबुक अकाउंटचं नाव चेंज करायचं असेल तर सिम्पली फेसबुक अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी क्लिक करतो. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला फेसबुकचं काय चेंज करायचं आहे, नेम चेंज करायचं आहे का युजर नेम चेंज करायचं आहे हे आपल्याला विचारत आहे. तर सिम्पली आपल्याला नेम चेंज करायचं आहे, त्यामुळे आपल्याला नेम या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी क्लिक करतोय. नेम या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे फर्स्ट नेममध्ये तुम्ही पाहू शकताय माझं नाव दिलेलं, सरनेममध्ये सुद्धा इथे माझं नाव आहे. आता हे मराठीत आहे, मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ करून दाखवतो मित्रांनो. इथे मी इंग्रजी नाव टाकतोय, तर सिम्पली तुम्ही पाहू शकताय. तर इथे पाहू शकता मित्रांनो, आणि खाली आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता रिव्ह्यू अँड चेंजचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिव्ह्यू अँड चेंज या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुम्हाला तुमचं नाव कशा प्रकारे शो झालं पाहिजे असं वाटतं मित्रांनो. तुम्हाला इथे पहिलं नाव आणि नंतर आडनाव आलेलं पाहिजे का पहिलं आडनाव आणि नंतर तुमचं नाव आलेलं पाहिजे, अशा प्रकारे तुम्ही इथून टिक मार्क करून घेऊ शकताय. तुम्ही इथे पाहू शकताय. तर मला सिम्पली माझं नाव आणि नंतर आडनाव आलं पाहिजे, त्यामुळे मी पहिलंच ऑप्शन टिक करतोय आणि खाली तुम्ही पाहू शकताय सेव्ह चेंजेस या ऑप्शनवरती क्लिक करतोय.
आता सेव्ह चेंजेस या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, सेव्ह चेंजेस या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं आपलं नाव चेंज झालेलं आहे. इथे मराठीमध्ये नाव होतं मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता इथे इंग्रजीमध्ये नाव आहे आपलं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फेसबुक प्रोफाईलचं नाव दुरुस्त करू शकता, चेंज करू शकता. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.